श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. एकदा गरुडाची आई आजारी पडली. सर्व येऊन तिला भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आपल्या आईला विचारत होता की आज कोण कोण तुला भेटायला आलं होतं. तेव्हा आई सर्वांचे नाव सांगत होती. एकदा यमराज येऊन गेलेत आणि जाताना हसले. संध्याकाळी गरुडाने आईला विचारले, आज कोण आले होते? तेव्हा आई म्हणाली, आज यमराज आले होते व जाताना हसले. गरुडाला थोडा शंका आली. यमदेव का हसले असावे? त्याने विचार केला. आईला पाठीवर घेऊन उड्डाण केले व हिमालयातील दुर्गम गुफेत आईला नेऊन ठेवले. यमराज दुसऱ्या दिवशी तेथेही पोहोचले. गरुडाने विचारले, आपण काल माझ्या आईला भेटण्यास आले होते, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. पण जाताना आपण का हसलात? यमराज म्हणाले, तुझ्या आईचा मृत्यू या ठिकाणी होणार असे विधिलिखित होते. पण मला चिंता अशी होती की इथपर्यंत तुझी आई कशी पोहोचणार. असो, तू माझे काम सोपे केले आहेस. त्यावेळी गरुडाची आई वारली होती. त्याचा अर्थ असा होता की मृत्यू जिथे लिहिलेला असतो तेथे माणूस पोहोचतो. हे सर्व काळाच्या हातात असते, पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्माच आहे. आणखीन दुसरी एक कथा त्याबद्दल अशी आहे की एक सुंदर ठिकाणी नंदनवनामध्ये अनेक फुले बहरलेली होती. मोहक सडा पडला होता. सुगंधी वायू वाहत होते. पक्षी पूजन करत आनंदात फिरत होते. तेथे क्षणभरातच यमदेवांना परिपूर्ण शांतीचा आस्वाद घेता आला. समाधानाने त्यांचा ऊर भरून आला. इतक्यात तेथे गरुडाचे आगमन झाले. यमदेवाचा एकांत भंग झाला, पण मिळालेले समाधान इतके सुंदर आणि विलक्षण होते की ते गरुडाच्या येण्याने त्यांना एक प्रकारे आनंदच झाला होता. कोणाला तरी आपल्याप्रमाणेच एकांत प्रिय आहे याचेही त्यांना बरे वाटले. तसा त्यांचा आणि गरुड देवाचा स्नेह हा युगायुगांचा आहे. गरुड यमराजांना रामराम करतात आणि त्या दोघांची नजर वडाकडे वळवली जाते. सौंदर्य पाहण्यात ते दोघंही एवढे रममाण झाले होते की. आता गरुडाचे लक्ष एका पक्षाकडे गेले. त्या पक्षाकडे यमदेवाचे लक्ष होते. किती सुंदर आहे हा पक्षी, काय सुरेख पक्षी आहे. त्याचे निळे निळे पंख आणि काय छान नाचतोय. जीवनात बहार आला असावा असे वाटते. गरुड म्हणाले, हो ना, मी पाहतोय त्याला मगापासून. यमराज म्हणाले, फक्त मला राहून राहून आश्चर्य वाटते की हा अजून इथे कसा? यमराज म्हणाले, म्हणजे आपल्याला काय म्हणायचं आहे? गरुडाला बसलेला धक्का लपवता आला नाही. आपल्यामुळे गरिबांचा जीव धोक्यात असल्याची भावना यम त्यांच्या प्रश्नातून डोकावत होते. यमराज म्हणाले, नाही, असं काही नाही. पण मी इतकेच म्हणत होतो की याचा खरे तर आता काळ जवळ आला आहे. विषय पटकन आठवत यमराज म्हणाले. आता मात्र गरुडाला राहावेना. तो यमराजाला म्हणाला, मी पाहतो कोण त्याला काय करतो. यमराजाचे शब्द हे हवेतच राहिलेत आणि क्षणातच गरुडाने झेप घेतली आणि झपाट्याने त्या मनमोहक पक्षाला आपल्या डाव्या पंखावरती घेतले आणि त्याच वेगाने खूप उंच आणि लांब आकाशात भरारी घेतली. सप्तसागराच्याही पलीकडे अशा ठिकाणी तेथे काळही पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी नेऊन त्या पक्षाला ठेवले आणि तेथे त्याला कोणतेही भय असणार नाही असा विचार गरुडाने मनात केला. आपल्या तीक्ष्ण नजरेने परिसर निहाळत प्रचंड वेगाने मार्गभ्रमण करीत असताना गरुड खूप उंच अशा एका सुळका पाहिला. सूर्यास्ताचा काळ जवळच येत होता. तो सुळका गरुडाला उत्तम वाटला. असे ही जागा आहे की जिथे नजरही ठरत नव्हती. अन्य कोणीही जीवप्राणी अथवा पक्ष्यांचे तिथे अस्तित्व असणे शक्यच नव्हते अशी गरुडाने खात्री करून घेतली. आता गरुडाचा विचार करून झाला होता. आता गरुडांनी हळूहळू खाली यायला सुरुवात केली. अत्यंत प्रेमाने त्यांनी त्या पक्षाला अलगदपणे त्या सुंदर निळ्या पंखाच्या पक्षाला त्या ठिकाणी उतरवले आणि क्षणात पुन्हा उड्डाण केली. गरुडांनी यमराजाला विचारायचं होतं की आता तुमचे दूत इथपर्यंत पोहोचू शकणार नाही ना? गरुडाला वाटले की आता आपण त्या पक्षाचे मनमोहक नृत्य बघावे आणि ते पाहण्यासाठी त्यांनी आपली नजर त्या पक्षाकडे वळवली आणि पाहतो तर काय, गरुडाला अनेक अपेक्षित धक्काच बसला. त्याने त्या जागेला अतिसुरक्षित जागा समजली होती. तेथे एक भयानक अजगरने त्या पक्षाला आपले भक्षण केले होते. निराश होत त्यांनी आपली हार मानली. मनातल्या मनात मान्य करून तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला यमराजांचे दर्शन झाले नाही. गरुडाला यमराजाला एकदम भेटावेसे जरूर वाटत होते, पण आश्चर्य म्हणजे यमराज मात्र आपल्याला भेटायचे टाळत आहेत असं गरुडाच्या लक्षात आलं. तेव्हा मात्र युक्ती करून ते यमराजाच्या जवळ जेवायला बसले. त्यांना नाराज पाहून यमराजाने त्यांना नजरेने विचारले, काय झाले? तुम्ही म्हणालात तसेच झाले. मी त्याला इतक्या लांबवर घेऊन गेलो याचा विचारांना की इतक्या वेगाने माझ्याशिवाय कोणीही तेथे पोहोचू शकणार नाही. अगदी जास्त वेगानं मी त्याला जमीन निवड सोडले आणि माझी नजर वाढवताच काळ तेथं अजगराच्या रूपात येऊन हजर राहिला. यमराज म्हणाले, गरुड, मी जेव्हा म्हणालो की हा अजून येथे कसा, तेव्हा मला अगदी तेच म्हणायचं होतं. मी आश्चर्य करत होतो की याचा काळ तर जवळ आला आहे, मात्र याला इथून खूप दूरवर जायचं आहे आणि तो इतका कसा जाणार हा विचार माझ्या तोंडून निघणार आणि तू झेप घ्यायला एकच गाठ पडली. आता माझा दूत की अजून कोण हे ज्याचे त्याने ठरवायचे. तेथे एक प्रकारची शांतता सर्वत्र पसरली. गरुडाला जाणवलं, आपण त्या पक्षाचे मृत्युदूत ठरलो. त्या भावनेने त्यांच्या मनाला खूप मोठी पीडा झाली. याचाच अर्थ माणसाचा मृत्यू जेथे लिहिलेला आहे तेथे काहीही करून कसेही करून माणूस पोहोचतोच. जन्म आणि मृत्यू हे परमेश्वराच्या हातात आहे. कर्म करणे हे फक्त आपल्या हातात आहे. श्री स्वामी समर्थ. अशीच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.